Hi hello friends, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर सकाळची जी कामं असतात ते आवरून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर इथे भाजीसाठी सासूबाई भोपळा चिरून देत आहेत. ह्या गोल भोपळ्याची भाजीसुद्धा खूपच छान लागते. आम्ही मी पहिल्यांदा खाल्ली. तर आमच्या शेतामध्ये लागले आहेत तसे भोपळे. तर अधूनमधून ही भाजी करत आहेत. तर म्हटलं की आज पण ही भाजी कर, म्हणजे खाण्यात येईल सगळ्यांना. तर रांगोळी वगैरे सगळी झालेली आहे. नंदिनी रांगोळी काढलेली आहे एकदम छान भाऊबीजेची. तर बघा इथे ही भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर खूपच लवकर ती भाजी शिजते, म्हणजे तेलामध्ये अशी फ्राय करेपर्यंतच लगे एका वाफेवरती शिजते. तर मला अंदाज आला नाही, त्याच्यामुळे जरा ती जास्त शिजली. तर इथं देवांशचं आणि चिमणीचं म्हणजे श्वेताचं मस्ती चाललेलं आहे. तर इथे आमची स्नेहा शाळेला, तिचा शाळेचा पहिला दिवस आहे, तरी पण तिनं लवकर आवरून देवपूजा वगैरे तिच्याकडं आहे असते, तर ती देवपूजा ती करत आहे आणि मग शाळेला जाते. तर कर्नाटकमध्ये दिवाळीला सुट्ट्या नसतात, म्हणजे आपल्याकडे कसे पंधरा वीस दिवस सुट्ट्या असतात कमीत कमी, पण कर्नाटकमध्ये तशा सुट्ट्या दसऱ्याला असतात. तर तिच्या दसऱ्याला सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि आता दिवाळीचे जे दोन तीन महत्त्वाचे दिवस असते त्या दिवशी तेवढी सुट्ट्या होत्या. आणि आमचं काम गाव बॉर्डरला असल्यामुळं इकडे दिवाळीचं पण सेलिब्रेट सेलिब्रेट मोठ्या प्रमाणामध्ये होतं. नाहीतर मग भाऊबीज वगैरे इकडे नसतेच कर्नाटकमध्ये. सगळं जे काही आहे ते नरक चतुर्दशीलाच जेंट्सला वगैरे ओवाळतात इकडे. महाराष्ट्रामध्ये जसं स्पेशल भाऊबीजेचा दिवस असतो तसं इथे नसतं कर्नाटकमध्ये. त्यामुळं मग भाऊबीजेलाच तिचं शाळा सुरू झालेली आहे. तर आता सगळं म्हणजे आवरलेलं होतं आमचं. माझी मोठी नणंद पण आलेल्या होत्या. तर आता आम्ही अमृतकुंडाला चाललेलो आहोत. तर आमची चिमणी बघा कशी म्हणजे फ्रेश होते स्वतःचं स्वतःच, सगळीकडे व्यवस्थित साबण लावून तिने आवरून घेतलेलं आहे. तर इकडे वातावरण थोडंसं पावसाचं झालेलं आहे, तरी पण चार वाजलेले आहेत, तर दिवस मावळल्यासारखं वातावरण झालेलं होतं. तर आम्ही सगळेजण चालत चाललेलो आहोत. तर दीड दीड किलोमीटरवरती येतं हे अमृतकुंड. तर खूप छान आहे इथं. श्रीरामाने वनवासात असताना इकडे आलेले आणि म्हणजे सीतामाईला तहान लागल्यानंतर लक्ष्मणांनी बाण मारून कुंड तयार केले, अशी आख्यायिका आहे. तर खूप छान वाटतं, म्हणजे एक फिलिंग जे असतं ना की आपले श्रीराम इथे आमच्या गावी आलेले वगैरे, मला खूप अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टीचा. तर म्हणजे मेन रोड सोडून पण पुढे आतमध्ये जावं लागतं, तिथून पण बराच वेळ लागतो जायला. असं खाली गाभारा असल्यासारखं आहे, म्हणजे उंच भागावरती नाही, असं खाली नाही का शिवलिंगाचं म्हणजे शिवाचं मंदिर कधीही खालीच असतं, तसंच आहे हे इकडे. तर गावाकडे इकडे म्हशी वगैरे चरायला येतात. छान त्यांचं मनसोक्त खाणं वगैरे चाललेलं होतं. छान वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टी बघून. तर ढगाळ वातावरण असतानासुद्धा पाऊस लागला आम्हाला थोडासा, पण खूप मोठा वगैरे नव्हता, त्यामुळं मग आम्ही असंच गेलो. तर आता हे जे मंदिर आहे आमचं, त्याची पूजा आधी आमच्याकडेच होती बरं का, पण नंतर मग दोन गट झाले तयार, त्याच्यातून मग वाद निर्माण झाले. तर मग हे जे देवस्थान आहे ते गव्हर्मेंटकडे गेलं. तर आता गव्हर्मेंटकडून हे जे बांधकाम वगैरे चालू आहे. म्हणजे आधी मंदिर खूप छोटं होतं, अगदी फक्त जे मेन गाभारा आहे तेवढाच, आणि नंतर पूर्ण असं गर्द झाडी होती. असं जास्त काही म्हणजे लोकांना माहितीच नव्हतं की इथं असं काही मंदिर आहे. पण नंतर नंतर डेव्हलपमेंट होत गेलं. तर गावातील सगळी लग्न इथे होतात. माझ्या सासऱ्यांचं, सासूबाईंचं सुद्धा लग्न इथंच झालेलं आणि आमचंसुद्धा लग्न इथंच झालेलं. तर जेवढे काही आमच्या घराण्यातील लग्न जे आहेत, जे की म्हणजे सासरी झालेले आहेत, ते सगळं लग्न यात इथेच मंदिरात होतात. आणि गावातल्या पण बऱ्याच लोकांचे मंदिर लग्न इथेच होतात. किंवा मग बाहेरचे जे असतात ना, म्हणजे बाहेरगावचे जे लोक असतात ना, ते सुद्धा लग्न इथं ठेवतात. तर जर सोमवारी इथं आराधना असतं, महाप्रसाद असतो, तर बरेच लोक येतात इथे प्रसाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी वगैरे. आणि श्रावण महिन्यामध्ये पोळ्याला खूप मोठी यात्रा असते इथे, खूप प्रचंड गर्दी असते. संपूर्ण श्रावण महिना छान गजबजलेलं हे असतं मंदिर. आणि आता प्रचलित झालेलं आहे, तर वेगवेगळ्या ठिकाणातून लोक बघण्यासाठी येतात. तर इथं आता बघा बाहेर कुंड वगैरे आहे, पाय धुवून तिकडून आम्ही आलो. तिथं थोडंसं शूटिंग वगैरे करायचं राहून गेलं. आतल्या बाजूला गेल्यानंतर मी ते कुंड दाखवते. आधी असं ओपन होतं, पण आता म्हणजे जास्त लोक येत आहेत, तर लेडीजचं आणि जेंट्सचं असं वेगवेगळं भिंती वगैरे बांधून थोडंसं सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मग तिथे चेंज वगैरे करायला ऑकवर्ड होतं ना, त्याच्यामुळं. तर इथं असं भिंतीत हे लेण्या आहेत. तर एक छोटंसं मंदिर असंही आहे, जे की हे जे मुख्य मंदिर आहे त्याचे ते प्रतिकृती आहे. तर जेवढं मंदिर वरती आहे, आता जमिनीवरती आहे, हे जे आहे ना, हे हे मंदिरचा साचा आहे किंवा काय म्हणतात ते प्रतिकृती आहे. जेवढं मंदिर वर आहे त्याच्यापेक्षा म्हणजे त्या तेवढंच अर्धं मंदिर जमिनीमध्ये सुद्धा आहे असं सांगितलं जातं. तर मला खूप आवडतं हे मंदिर. आणि म्हणजे नाही का, आपल्या ग्रामदैवताशी आपलं एक घट्ट नातं असतं, तसंच काहीसं आहे आमचं. तर बघा, हे आमचे रामलिंगेश्वर. आणि जी वरची जी मूर्ती दिसते, वरती एकदम वरती जी पिंड दिसते रामाच्या एकदम असं खाली, ती स्वतः रामांनी तयार केलेली पिंड आहे. तर ही गोष्ट मला प्रत्येकाला सांगायला खूप म्हणजे खूप वेळा खूप आवडते आणि कितीही वेळा सांगू शकते.
तर मला खूप अभिमान आहे. तर म्हणजे कसं आहे, पूजा वगैरे करून जे मुख्य पिंड आहे तेच थोडंसं हे होऊ शकतं, त्याच्यामुळं मग ही नंतरची पिंड नंतर स्थापन केलेली आहे आणि जी मुख्य पिंड आहे ती वरती ठेवलेली आहे. आणि कसं म्हणजे कोणीही येतं काहीही करतं, त्याच्यामुळं मग ते जरा सुर हे काय म्हणतात
बाहेर लावायचं देवांश. बाहेर नाही का रे?
काय म्हणतात त्याला, मला <laughs> योग्य शब्द आठवत नाही आहे, पण काळजी जास्त घेण्यासाठी म्हणून ते बाहेरूनच, म्हणजे आधी होतं पूर्ण आतमध्ये मंदिरामध्ये वगैरे प्रवेश होता, पण आता थोडासा बाहेरूनच हे केलेलं आहे. कारण ज्या गोष्टी पारंपरिक आहेत, पहिल्यापासून आहेत, त्याचं ते तसंच जतन केलं जावं हा हेतू आहे त्याचा मेन. तर बरेच लोक येतात इथं, काहीही मूर्तीवरती तेल वगैरे टाकतात, त्याच्यामुळं म्हणजे पुजारी लोक कितीही स्वच्छ केले तरी लोक ऐकत नाहीत. तर हे असं थोडंसं झालेलं आहे, पण तरीसुद्धा पुजारी लोक काळजी घेतात, तेल वगैरे इथे टाकू देत नाहीत. तर बाहेरच आहे त्याचं वेगळी सुविधा. तर आम्ही थोडं छान दर्शन वगैरे घेतलो, बाहेर बसलो, मस्त मज्जा केली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे आत आतल्या बाजूने कुंड वगैरे कसं दिसतो. तर आता छान इथे बांधकाम वगैरे केलेले आहे आणि इथे स्वयंपाक वगैरे बनवण्याची, लग्न किंवा मग वेगळे वेगळे जे कार्यक्रम असतात ते सुद्धा करण्याची इथे सोय आहे. जावळ वगैरे काढणं किंवा जे वेगळे कार्यक्रम असतात ते सुद्धा इथे श्राद्धकर्मसुद्धा केलं जातं. तर तुम्हीसुद्धा नक्की तुम्हाला वेळ असेल तेव्हा आवर्जून भेट द्या इथे, तर खूप छान वाटेल तुम्हालासुद्धा. तर आम्ही खूप वेळ बसलो इथं, हे पोलोरिंग किंवा ते काय काय असतं हे सगळं खाऊन घेतलं, कारण इथे दुकानं पण आहेत, लहान मुलांना ते बघितल्यानंतर खायचं असतं. तर हे सगळं बघून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.